नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज कोणत्याही प्रकारचा साठा न लावता खुसखुशीत खारीप्रमाणे ही करंजी आज बनवलेली आहे. फक्त पीठ व्यवस्थित मळलं की मस्त अशी खुसखुशीत करंजी होते. त्यासाठी इथे आता मैदा या वाटीने दोन वाट्या मैदा हा घ्यायचा आहे. त्यानंतर चार चमचे बारीक रवा घ्यायचा आहे, इथे पाहू शकता याप्रमाणे. आणि हे सर्व आता चाळून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ. इथे मोहनासाठी दोन चमचे घट्ट तूप घ्यायचं आहे. कडकडीत तूप हे तापल्यानंतर चाळलेल्या मैद्यामध्ये हे घालायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे सर्व मैद्याला हे तूप मी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालायचं आहे. एकदम पाणी घा-, न घालता हे मळून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ हे मिश्रण आपल्याला बनवायचं नाही, मीडियम असं ठेवायचं आहे, कारण रवा हा अगदी चार चमचेच मी यामध्ये घातलेला आहे. तर आता इथे व्यवस्थित असं हे पीठ मळून झालेलं आहे आणि मी हे पीठ जे आहे ते अगदी घट्ट मळून घेतलेलं आहे, एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. हे पहा याप्रमाणे. आणि आता हे डब्यामध्ये आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. इथे आता अर्धा तास झालेला आहे आणि आता हे व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत याप्रमाणे. तुम्ही जर एकट्याच या करंज्या बनवणार असेल, कोणी मदतीला नसेल तर काय करायचं, दहा ते पंधरा पाऱ्या या लाटून घ्यायच्या आणि लगेच भरायच्या. मग त्यावेळेस तुम्ही पाणी जरी साईडला लावलं नाही पारीला तरी पण चालू शकतं. अजिबात ही करंजी फुटणार नाही तेला तुपात. याप्रमाणे जर केलं तर पटकनही होतात आणि एवढं अवघड पण वाटत नाही. आता करंजीचं सारण हे मी सुक्या खोबऱ्यापासूनच बनवलेलं आहे. तुम्ही जसं बनव बनवत असाल तसंच मी पण बनवलेलं आहे, त्यामुळे ती रेसिपी मी इथे दाखवलेली नाही. आणि आता हे सारण बरोबर असं मै मध्ये घातलेलं आहे आणि मधली बाजू ही अशी पॅक केली म्हणजे अशी चिकटवली की साईडला लगेच आपल्याला दाबून घ्यायचं आहे याप्रमाणे. आता तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. लगेच असं फिरकीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे सर्व करंज्या तुम्ही करून घेऊ शकता किंवा साच्यातही करू शकता, पण साच्यापेक्षा मला हे हाताने करायला सोपं वाटतं म्हणून मी या पद्धतीने सर्व करंज्या करून घेणार आहे.
किंवा मुरड घालूनसुद्धा करंजी तळल्यावर खूप छान लागते बरं का. हे पहा, आता या पद्धतीने मी मला जसं जमेल तसं मी याला मुरड घालून घेणार आहे आणि दोन चार तरी मी या मुरड घालून केलेल्या करंज्या बनवणार आहे. हे पहा, असं पिरगळत पिरगळत जायचं आहे, मग व्यवस्थित अशी ही डिझाईन तयार होते. हे पहा, या पद्धतीने मी आता ही करंजी बनवलेली आहे. थोडासा सराव केला की येऊन जातं. हे पहा, मस्त अशी ही मुरड घालून केलेली करंजी तयार झालेली आहे. आता जरा थोडीशी कुरकुरीत तुम्हाला करायची असेल तर तुम्ही काय करायचे, तेल हे जास्त तापू न देता किंवा तूप जास्त तापू न देता लगेच आपल्याला या करंज्या थोडंसं कोमट तेल झालं की लगेच या करंज्या तेलामध्ये घालायच्या आहेत. याप्रमाणे बारीक गॅसवरच आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता या जर बारीक गॅसवर तळून घेतल्या ना, खूप छान अशा खारीप्रमाणेच या चवीला लागतात. करून बघा नक्की. हे पहा, याप्रमाणे बदामी रंगावर आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत, तरच आपल्याला ही जी करंजी आहे ती खारीप्रमाणे खुसखुशीत लागू शकते. फुल गॅसवर जर तळल्या तर करंज्या मऊ पडू शकतात. हे पहा, याप्रमाणे आपल्याला सर्व करंज्या या तळून घ्यायच्या आहे. मस्त अशा या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने सर्व करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा करंज्या तयार करायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. तसं जर केलं तर करंजी तुम्हाला इथे फुटलेली अजिबात दिसतीये का तेलामध्ये? अजिबात एकही करंजी फुटलेली नाही. सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. इथे पाहू शकता, मस्त असा रंगही त्याचा आलेला आहे आणि खारीसारखी कुरकुरीतही या करंज्या झालेल्या आहेत. हा video तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.